K D Chaudhari FRUITX डाळिंब यार्ड नाशिक. आज या ठिकाणी मी गेले 8 दिवस या मार्केटमधली पाहणी, शेतकऱ्यांसाठी अजून काय सुविधा देता येईल का किंवा व्यापाऱ्यांसाठी अजून काय करता येईल का, ही पाहणी करण्यासाठी गेले 8 दिवस मी या मार्केटमध्ये थांबलोय. आज मार्केटमध्ये आल्यानंतर असंख्य शेतकरी समाधानी वाटतायत. आज नेवाशा तालुक्यातून बरेच शेतकरी आलेले आहेत आणि असे तालुक्याचे तालुके आणि जिल्ह्याचे जिल्हे या ठिकाणी येत असताना आम्हाला आनंद वाटतो आणि शेतकरी सुद्धा अभिमानानं, मी माल मागच्या वर्षी आणला, यावर्षी माझ्या नातेवाईकाला, माझ्या मित्राला सांगितलं आणि त्याचाही माल इथे येणार, अशी सुविधा त्यांना आवडते, त्यावेळेस ते इतरांनाही नक्कीच सांगतात. तर आता दररोज व्हिडिओ पाहतात, न चुकता व्हिडिओ पाहतात. मला आल्या आल्या यांनी सांगितलं, तर आपलं नाव सांगा आणि आमच्या व्हिडिओमधून तुम्हाला काय लाभ होतो, काय त्याचं कारण सांगा.
मी संदीप शंकर आगळे, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. तर मी ना मागल्या वर्षी पण आपल्या KD Chaudhari फ्रुटेक्सला सगळा माल विकला होता आणि यंदा पण सुरुवात झाली माझी. आमचे मेवणे आहेत, त्यांनी सुरुवातीला इथं आणला होता मागल्या वर्षी. त्यांचे फर्स्ट त्यांची गाडी आली, नंतर मग त्यांचं बघून मग मी आलो आणि नंतर मग इथं आल्यावर मला सिस्टीम यांची खूपच आवडली. गेटवरच एंट्री करताना नोंदणी, पुन्हा इथं काटा व्यवस्थित, तिथं तिथं ग्रीडिंग आणि ग्रीडिंग झाल्यावर तुम्हाला मेसेज, तिथं राहण्याची सोय व्यवस्थित आणि सगळं बघितल्यावर मला खूपच मार्केट हे आवडलं. म्हणलं हे खरोखरच अप्रतिम आहे बुवा सगळं नियोजन. तर मग मी सगळा माल इथंच विकला मागल्या वर्षी आणि यंदा पण आता ही दुसरी गाडी माझी, यंदा पण सुरुवात केली. आणि या सरांचा व्हिडिओ मी रोज बघतो, कारण की त्यांचं जे सांगणं आहे ना, विरळून माल काढा, हे खूपच म्हणजे हा शब्द अप्रतिम आहे. <laughs> कारण की विरळल्यावर आपल्याला काय होतं, मोठाली साईज मिळते, माल खराब होत नाही आणि विशेष म्हणजे साईजला मार्केट मिळतंय. मार्केट मिळून 2 रुपये पैसे वाढतात आपले आणि शिवाय मागल्या मालाला बी पण मार्केट वाढतं पुन्हा. हे लय विशेषता आहे.
त्यांनी हा एक शब्द सांगितला की आमचे मेवणे आले, मेवण्यांनी अजून परत दुसऱ्यांना सांगितलं, तर हे नातं गोत आहे शेतकऱ्यांचं. हे नातं गोतं एवढं गुरफटलेलं आहे की प्रत्येकाला वाटतं मी माझ्या मित्राला सांगेल, मी माझ्या नातेवाईकाला सांगेल आणि त्याचा फायदा होईल. कारण एखादी गोष्ट जर चांगली वाटली तर कुतूहलाने आपण एकामध्ये चर्चा करत असतो. पण या मार्केटमध्ये आल्यानंतर 2 वर्षात एखादी गोष्ट चुकीची असं आढळलं की इतर मार्केटमध्ये चांगली आणि इथं चुकीची वाटली?
नाही, इतर मार्केटच्या तुलनेत हे अप्रतिम मार्केट आहे. मला तरी काय म्हणजे अशी कोणती गोष्ट अशी चुकीची वाटली नाही. सगळं असं शेतकऱ्याची व्यवस्थित हिताचं, म्हणजे शेतकऱ्याचं हित जोपासणारं हे मार्केट.
कारण मी आमचं चांगलं सांगू नका या नेहमी सांगतो, आमचं बिलकुल चांगलं सांगू नका, आमचं एखादा पॉईंट सांगा की जो त्रासदायक आहे शेतकऱ्याला, जेणेकरून आम्हाला त्यात सुधारणा करता येईल.
जी जी नाही नाही, इतर मार्केटमध्ये जर गेलं ना तर शेतकऱ्यांची खूपच हाल आहे. इतकी म्हणजे इथे एवढी सोय आहे जसं काय कुठंतरी आपण पाहुण्या सीधा आलो किंवा घरी आलो या.
पाहुणचारच घेत आहे.
इतकं व्यवस्थितपणा आहे शेतकऱ्यांसाठी.
पण चुकी आहे नाही तर सांगायची कुठून?
चुकी नाहीच ना कुठे.
चुकी आहे नाही तर सांगायची कुठून?
हे का कसं आहे, चुकतो तो माणूस आहे, आम्ही काय परमेश्वर नाही, आम्ही कदाचित चुकू शकतो, म्हणून विचारणं आमचं काम आहे. आणि आपण एवढ्या भक्तिभावानं आमच्याकडं अगदी घरातल्यासारखं येत आहे आणि अगदी इतरांनाही सांगताना अगदी प्रामाणिकपणे बाबा या मार्केटमध्ये या असं सांगताय. आमचा हेतू एकच आहे की आपण जागेवरती देत असताना जे लोकांनी फसले गेले जे शेतकरी आणि मार्केटमध्ये आल्यानंतरही त्रासाला कंटाळून जागेवर देण्याची वेळ आलेली आहे, पण त्या लोकांना आता जागेवर पण चांगली स्पर्धा झाली पाहिजे, मार्केटमध्ये आले चांगली स्पर्धा झाली पाहिजे. कारण मी सांगत नाहीये.
आमचा एक प्रश्न आहे, जसं बरं का पुण्याला जसं मॉलचं.
आता एक मिनिट, हे बंद कर.